तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत माझ्या छोट्याशा गार्डनमध्ये. आणि चला बनवूयात आजची रेसिपी. आज अशी रेसिपी आहे जी आपण उपवासाला सुद्धा खाऊ शकतो. उपवासाला जर मस्त असे फुललेले पॉपकॉर्न मिळाले तर हो, ते सुद्धा साबुदाणा आणि आलूपासून बनलेले. चला मग बनवायला सुरुवात करूयात आणि वर्षभरासाठी स्टोअरसुद्धा करूयात. बनवायला अगदी सोपी आहेत, खायला तर अप्रतिम लागतात आणि एवढे छान असे पॉपकॉर्नप्रमाणे हे फुलतात बघा, खायला खुसखुशीत आहेत, बनवायला सोपे आहेत. तर चला जास्त वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करूयात. तर नमस्कार मंडळी, मी आहे Swati आणि Swatis Recipes मध्ये आज आपण बनवत आहे उपवास स्पेशल साबुदाणाचे पॉपकॉर्न रेसिपी. नेहमीप्रमाणे भरपूर टिप्सही शेअर केलेली आहे, तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि शेवटपर्यंत जरूर पहा. उपवासासाठी परफेक्ट अशी रेसिपी आहे. महाशिवरात्री असो, नवरात्र असो, हा नाश्ता झालाच पाहिजे. तर बघू शकता याच्यासाठी आपल्याला छान असा साबुदाणा भिजवलेला लागेल, तो सुद्धा असा मोत्यांप्रमाणे. पाहू शकता काय मस्त असा मोकळा मोकळा आणि छान आतपर्यंत साबुदाणा भिजलेला आहे. तर असा साबुदाणा आपल्याला हवा. मी इथे अर्धा किलो साबुदाण्याचे तुम्हाला हे पॉपकॉर्न बनवून दाखवते. तर या प्रमाणातच तुम्ही एक किलो, दोन किलो, पाच किलोचे सुद्धा बनवू शकता. फक्त साबुदाणा भिजवताना लक्षात घ्या, याच्यामध्ये व्यवस्थित पाणी घालून भिजवा, म्हणजे याचा जास्त गाठा होणार नाही किंवा साबुदाणा हा थोडासा थडाही राहणार नाही. व्यवस्थित भिजलेला असला की त्याचे पॉपकॉर्न छान होतात. एक घ्यायचा आहे आपल्याला इथे उकडलेला आलू आणि एक घ्यायचा आहे कच्चा आलू. अर्ध्या किलोचं प्रमाण आहे. अर्ध्या किलोसाठी एक उकडून आलू घ्यायचा आणि एक कच्चा आलू घ्यायचा. तुम्ही जर एक किलो साबुदाणा घेतला तर मग दोन उकडलेले आलू आणि दोन कच्चे आलू घ्यावे लागतील तुम्हाला. उकडलेला आलू घेतल्यामुळे याला बाइंडिंग चांगली येते आणि कच्चा आलू घेतल्यामुळे याच्यामध्ये ते लच्छे छान असे उठून दिसतील. तर उकडलेला आलू सुरुवातीला आपण जे अद्रक किसायची किसणी असते ना, त्यांनी असा व्यवस्थित किसून घेऊयात. आणि हा जो कच्चा आलू वापरलेला आहे तो सोलून घेतला, वरची साल काढून घेतली आणि त्याचे असे छोटे छोटे लस्से किंवा मग तुम्हाला जर वाटलं तर थोडे मोठे घ्यायचे तर मोठ्या किसणीने सुद्धा तुम्ही किसून घेऊ शकता. थोडेसे मोठे जर याचे लच्छे पडले ना तर ते छान असे त्याच्यामध्ये उठून दिसतात. तर कच्चा आलूसुद्धा इथे मी किसून घेतला, तो सुद्धा आता डायरेक्ट आपण याच्यामध्ये घालून घेऊयात. लगेच घालायचा, तुम्हाला जर वेळ असेल बनवायला तर कच्चा आलू हा पाण्यामध्ये ठेवावा, नाहीतर तो काळा पडतो. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, थोडंसं लाल तिखटसुद्धा घालायचं याच्यामध्ये आणि जिरं घातलंय बघा. आता तुम्हाला लाल तिखट नाही वापरायचा तर तुम्ही याच्यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट घालू शकता. लाल तिखट घातल्याने पॉपकॉर्नला रंग चांगला येतो. बघू शकता आता हातानेच आपल्याला छान असं हे सगळं मिळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाण्याचा अजिबातही वापर करायचा नाही, कारण साबुदाणा भिजलेला आहे, उकडलेला आलू वापरलेला आहे, त्यामुळे याला छान अशी बाइंडिंग येते. जास्त याच्यामध्ये कुठले जिन्नस मी घालत नाही, कारण हे उपवासासाठीच आपण बनवत आहे.
जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर वगैरे खात असाल तर मग कोथिंबीर याच्यामध्ये बारीक चिरून घालू शकता. आता मी टेरेसवरती छान असा एक कागद आथरून घेतला. आता कागदावरती तेल पाणी काहीच लावायची गरज नाही. तसं याच्यावरती छान असे आपण sandge कसे घालतो तसे सांडग्यांप्रमाणे हे असे छोटे छोटे याचे sandge म्हणा म्हणून घेऊ शकतो. ते असे छान तेलामध्ये गेले की पॉपकॉर्नप्रमाणे फुलतील. प्रत्येक उपवासाला sabudana खिचडी किंवा भगर किंवा तळलेलं असं दुसरे काही पदार्थ खायला कंटाळा येत असतो, थोडं बोरिंग होतं. नवरात्राचे नऊ दिवस उपवास आपण करतो, महाशिवरात्रीचा उपवास असो, एकादशीचा असो किंवा मग गुरुवार असो, कुठलाही उपवास असो. आणि एकटीचा उपवास असला की एकटीसाठी साबुदाण्याची खिचडी बी करणं किंवा आणखी कुठला पदार्थ करणं थोडंसं कंटाळवाणं आपल्याला वाटतं, हो ना. मग असे जर काहीतरी घरामध्ये बनवून तयार असलं की मग लगेच घेता येतं आणि तळून आपला फराळ तयार होतो. दोन ते तीन दिवस छान हे कडकडीत उन्हामध्ये मी वाळवून घेतलंय, बघू शकता मस्त उन्हात आतपर्यंत वाढलेलं आहे. हे छान वाळवून घ्यायचं कारण वर्षभरासाठी आपण हे स्टोअर करणार आहे. आणि आता आपण याला तळून घेऊयात. तळताना गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि तेलसुद्धा कडकडीत गरम हवं, म्हणजे हे आतपर्यंत छान असं तळलं जातं. याच्यामध्ये sabudana असा जो अख्खा आपण ठेवलेला आहे ना तो तळल्यानंतर खूप जास्त उठून दिसतो आणि जो कच्चा आलू आपण याच्यामध्ये घातला होता त्याचे लच्छे तर खूप भारी दिसतात त्याच्यामध्ये, मस्तच. बघू शकता काय मस्त फुलतोय, जणू काही पॉपकॉर्नच. असा जर पदार्थ उपवासाला खायला मिळाला तर उपवासाची रंगत आणि मजा आणखीनच वाढेल आणि उपवास भारीसुद्धा जाणार नाही. तर या पद्धतीने उपवासाचे पॉपकॉर्न तुम्ही एकदा बनवून ठेवा, वर्षभरासाठी स्टोअर करू शकता. वर्ष काय दोन वर्षही खराब होणार नाही, छान जर व्यवस्थित कडकडीत उन्हात वाळवून घेतले. आणि कुठलाही वाळवणीचा पदार्थ हा वर्ष दोन वर्षासाठी आपण जेव्हा स्टोअर करतो तेव्हा मे महिन्याच्या मध्यामध्ये किंवा मग मे महिन्याच्या शेवटी शेवटी जेव्हा कडकडीत ऊन असतं ना तेव्हा ते पदार्थ एकदा ऊन देऊन घ्यायचे, म्हणजे ते पावसाळ्यात हिवाळ्यात त्याला जाळी अळी असं काही लागत नाही. ही महत्त्वाची टीप होती बघा, प्रत्येक वाळवणाच्या पदार्थासाठी ही लागू होते. आजचा पदार्थ बघा काय मस्त खुसखुशीत झालाय, परफेक्ट. आता हे खायचं कसं, तुम्ही असंच खाऊ शकता कारण याच्यामध्ये आपण थोडंसं तिखट आणि मीठसुद्धा घातलेलं आहे. पण जर तुम्हाला आणखी छान चटपट याला बनवायचं असेल तर तुम्ही याच्यावरती थोडंसं काळं मीठ भुरभुरू शकता, आणखी वरतून लाल तिखट घालू शकता किंवा मग याच्यावरती भाजलेल्या जिऱ्याची पूडसुद्धा तुम्ही घालू शकता.
आणि असं तळून जरी ठेवला तरी सात आठ दिवस हे खराब होणार नाही आणि वाळवून बंद डब्यामध्ये ठेवला तर वर्ष दोन वर्ष आरामात टिकतो. तर मग वाट कसली बघताय, पटकन साबुदाणा भिजू घाला आणि पटकन उपवासाचा पदार्थ बनवून मस्त स्टोअर करा आणि उपवासाला एन्जॉय करा. रेसिपी आवडली असेलच याचा मला पूर्ण विश्वास आहे. अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर प्लीज रेसिपीला लाईक करा, सोबतच आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा.